त्याने घरमालकाला फोन केला. त्याने सांगितलं, माझ्या घराच्या बाथरूममध्ये एका सुटकेसमध्ये माझ्या पत्नीचा मृतदेह आहे. तुम्ही पोलिसांना ही माहिती कळवा आणि तो मृतदेह पोलिसांच्या ताब्यात द्या. कोण होता हा व्यक्ती ज्यानं स्वतःच्याच पत्नीचा खून करून तिचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून बाथरूममध्ये ठेवला आणि स्वतः मात्र तिथून पळाला? ही सत्य घटना आहे बँगलोरमधील. काय घडलं होतं नक्की? तो तिथून पळून का गेला? सर्व घटना समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. हा फोन होता राकेश खेडेकर यानं केलेला. राकेश खेडेकर हा मूळचा जोगेश्वरी इथे राहणारा होता. त्याचं वय छत्तीस वर्ष होतं. राकेश I T engineer होता. तो मुंबईतील एका I T कंपनीमध्ये काम करत होता. त्याची पत्नी गौरी हिचं माहेर पालघर येथे होतं. या दोघांचा दोन वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता, पण घरच्यांचा मात्र या विवाहाला विरोध होता. गौरी ही राकेशची आत्ते बहीण होती, पण घरच्यांना असे वाटत असे की ह्या दोघांचे स्वभाव एकमेकांच्या स्वभावाशी मिळते जुळते नाहीत. त्यामुळे चार वर्ष दोघांच्याही घरचे लग्नासाठी तयार होत नव्हते. त्यामुळे ह्यांच्यामध्ये भांडणे होऊ शकतात. घरच्यांचे असे नकारार्थी विचार असतानाही गौरी आणि राकेश यांनी मात्र लग्न केलं, कारण ते दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत होते. त्यामुळे घरच्यांना देखील या नात्यासाठी राजी व्हावं लागलं होतं. गौरी ही मास मीडिया क्षेत्रामध्ये जॉब करत होती. त्यांचा सुखी संसार चालू होता. तसेही ते दोघे एकमेकांना अगदी लहानपणापासूनच ओळखत होते. त्यामुळे दोघांनाही एकमेकांच्या सवयी सारं काही माहीत होतं. दोघेही आपापल्या कामात व्यस्त असले तरी देखील एकमेकांना तितकाच वेळ देत होते. थोड्याच दिवसांपूर्वी राकेश बँगलोरच्या हिताशी सिस्टीममध्ये सिनियर प्रोजेक्ट कॉर्डिनेटर म्हणून जॉईन झाला होता. आता ऑफिस बँगलोरला असल्यामुळे ते दोघेही फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बँगलोरमध्ये शिफ्ट झाले. बँगलोरच्या मध्ये असलेल्या माऊजवळच्या डोरा कंबन हबळी इथल्या एका इमारतीमध्ये त्यांनी एक डुप्लेक्स फ्लॅट भाड्यानं घेतला. राकेशचं वर्क फ्रॉम होम होतं, त्यामुळे राकेश हा दिवसभर घरूनच काम करत असे. सुरुवातीचे काही दिवस त्यांचे चांगले गेले. नवीन वातावरण, नवीन परिसर, पण अगदी काहीच दिवसांमध्ये वातावरण पालटले गेले. काही दिवसांनंतर गौरीनं स्वतःसाठी तिकडे जॉब शोधण्यास सुरुवात केली. खूप ठिकाणी जॉबसाठी अप्लाय करून देखील तिला जॉब मिळत नव्हता. ती जेव्हा मुंबईला होती तेव्हा ती जॉब करत होती, पण इथे आल्यापासून तिला जॉब मिळत नव्हता. त्यामुळे ती चिडचिडी झाली होती. काय करावं हे तिला कळत नव्हतं, कारण दिवसभर राकेशचं काम चालत असे आणि तिला मात्र काही काम नसल्यामुळे आणि परिसर देखील नवीन असल्यामुळे काहीही सुचत नसे. तिला सतत असे वाटत होते की आपण आपला मुंबईचा चांगला जॉब सोडून इथे आता नवीन जॉब शोधत बसलो आहोत.
पण जॉब काही आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ती सारखी चिडचिड करत होती. तो एकटेपणा तिला खायला उठत होता. राकेश मात्र आपल्या कामामध्ये मग्न होता. त्यामुळे ती त्याच्याशी सारखी भांडत होती. मी तुझ्यामुळे माझा जॉब सोडून इथे आले, पण आता तुझं काम मात्र चालू आहे. तू दिवसभर कामामध्ये व्यस्त असतोस आणि मी रिकाम टेकड्यासारखी बसलेली असते. त्यामुळे आपण पुन्हा मुंबईला जाऊया आणि तिकडे राहूया. मला इथे करमत नाही, असा तगाता तिनं राकेशच्या मागे लावला होता. तिच्या या सततच्या बोलण्यामुळे राकेश देखील वैतागलेला होता. त्यांच्यामध्ये या विषयावरनं भांडणं होत होती आणि कधीकधी तर ती विकोपाला देखील पोचत होती. राकेशनं गौरीच्या आईला म्हणजेच त्याच्या आत्याला देखील फोन करून सांगितलं होतं की गौरी माझ्याशी सारखी भांडते आहे. तेव्हा तिच्या आईनं तिला समजावण्याचा प्रयत्न केला होता. गौरी मात्र कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. त्या सव्वीस मार्चच्या दिवशी जेवायला बसण्या अगोदर त्या दोघांमध्ये असेच पुन्हा काही कारणावरनं वाद झाले. छोट्याशा वादावरून सुरू झालेलं ते भांडण मोठ्या भांडणामध्ये परावर्तित व्हायला लागलं. राकेश तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण गौरी मात्र काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. ती मोठ्यानं बोलत होती, भांडण करत होती, म्हणून त्यानं तिच्या कानाखाली दिली. आपल्याला राकेशनं मारलं हा राग तिला सहन झाला नाही, म्हणून तिच्या हातात असलेली सुरी तिनं रागानं त्याच्या दिशेनं फेकून मारली. ती सुरी राकेशला लागून त्याला दुखापत झाली. आपल्याला गौरीनं सुरी फेकून मारली या गोष्टीचा राकेशला खूप राग आला, म्हणून त्यानं ही रागाच्या भरामध्ये त्या चाकूनं गौरीच्या मानेवर आणि छातीवरती वार केले. त्याच्या हातून जे काही घडले ते रागाच्या भरात घडलं होतं, पण जेव्हा त्याचा राग निवळला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपल्या हातून गौरीची हत्या झालेली आहे. त्याला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटू लागलं की रागाच्या भरात विचार न करता आपण गौरीवरती सुरीनं वार केले, पण त्यामध्ये ती मृत्युमुखी पडली आहे. त्यामुळे तो रात्रभर गौरीच्या मृतदेहापाशी बसून होता. त्याला आपल्या हातून जे काही घडलं त्याच्याबद्दल खूप पश्चाताप होत होता, पण आता त्या पश्चातापाचा काहीही उपयोग नव्हता, कारण गौरी आता मृत झालेली होती. तो तिच्या त्या मृतदेहाकडे पाहत सारखं सारखं बोलत होता, तू माझ्याशी का भांडलीस, तू माझ्याशी असं का वागलीस? कारण काहीही झालं तरी त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता. आपल्या हातून आपण जिला लहानपणापासून पाहिलं, जिच्यासोबत खेळलो, जिच्यासोबत संसाराची सुखी स्वप्न पाहिली, तिलाच आपण ह्या जगातून संपवलं. ह्या गोष्टीचे त्याला आता फार वाईट वाटू लागले होते. आता त्याला असे वाटत होते की कदाचित माझ्या बोलण्यानं गौरी पुन्हा जिवंत होईल, पण तसं होणं मात्र शक्य नव्हतं.
जेवायला बसणारे ते दोघं कोणत्या टोकावर जाऊन बसले होते. आत्ता काय करावं हे त्याला कळत नव्हतं. पश्चातापाचे त्याचा ऊर भरून येत होते. पण आता त्याला पश्चाताप करण्यालाही काही उपयोग राहिला नव्हता, कारण कितीही पश्चाताप करून गौरी मात्र परत येणार नव्हती. त्यानंतर त्यानं विचार केला, आता आपण मुंबईला निघून जावं. जाताना गौरीचा मृतदेह कुठेतरी दूर टाकून द्यावा. त्यासाठी त्यानं गौरीचा मृतदेह एका मोठ्या ट्रॉली सुटकेसमध्ये भरला. पण त्याच्या लक्षात आलं की आपण हा मृतदेह नेऊ शकत नाही. त्यामुळे त्यानं तो मृतदेह घरातल्या बाथरूममध्ये ठेवला. त्यानंतर तो आपल्या गाडीनं जोगेश्वरीला येण्यास निघाला. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलेलं होतं. दुसऱ्या दिवशी दुपारी तो साताऱ्यापर्यंत पोहोचला होता. तेव्हा त्यानं आपल्या वडिलांना फोन केला. गौरी माझ्याशी खूप भांडत होती, त्यामुळे रागाच्या भरात माझ्याकडनं तिची हत्या झाली. तुम्ही तिच्या आईला याबद्दल कळवा. माझ्या हातून जे काही झालं त्याचा मला खूप पश्चाताप आहे. पण ज्याप्रमाणे गौरी हे जग सोडून गेली आहे त्याचप्रमाणे मी देखील स्वतःला संपवणार आहे. त्यासाठी मी स्वतःसोबत फिनेल घेतला आहे आणि मी देखील माझी जीवनयात्रा संपवणार आहे, असं त्यानं आपल्या वडिलांना सांगितलं. राकेशच्या अशा बोलण्यानं त्याचे वडील घाबरले, पण तरी देखील त्यांनी आपल्या मुलाला समजावण्याच्या सुरात सांगितलं, तू असं काहीही करू नकोस. आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना सर्व काही खरं सांगू, पण तू असा मार्ग अवलंबू नकोस. त्याचे वडील त्याला अजून काही सांगू इच्छित होते, पण त्यानं मात्र लगेचच फोन कट केला. राकेशचे वडील फार घाबरलेले होते. आपल्या मुलानं काही करण्याअगोदर आपण पोलिसांना सर्व काही खरं सांगितलं पाहिजे या हेतूनं त्याचे वडील लगेचच जोगेश्वरी पूर्व येथील पोलीस स्टेशनमध्ये गेले. जोगेश्वरी पोलिसांना त्यांनी सर्व काही सांगितलं. जोगेश्वरीतील पोलिसांनी लगेचच बँगलोरमधील पोलिसांशी संपर्क केला. तोपर्यंत राकेशनं आपल्या घरमालकाला फोन करून आपल्या पत्नीचा मृतदेह आपल्या घराच्या बाथरूममध्ये असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे ती बातमी बँगलोरच्या पोलीस स्थानकात देखील पोहोचलेली होती. त्यानंतर राकेश गाडीमध्ये आपल्यासोबत आणलेली फिनेलची बॉटल पिला, कारण त्याला देखील आता आपली जीवनयात्रा संपवायची होती. तो साताऱ्यातील शिरवळ येथे बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. त्याचा फोन चालू असल्यामुळे पोलिसांनी त्याचं लोकेशनवरून त्याला ट्रेस केलं आणि तेथून पोलिसांनी त्याला भारती हॉस्पिटलमध्ये भरती केलं. त्यानंतर त्याला पुन्हा पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. ससून रुग्णालयामध्ये त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली.
त्यानंतर बँगलोर पोलीस पुढील तपासण्या करण्यासाठी त्याला बँगलोरमध्ये घेऊन गेले. म्हणजेच गौरी आणि राकेश यांच्या घरच्यांनी जे दोघांविषयी मत दर्शवलं होतं, जसं की या दोघांचे स्वभाव विभिन्न स्वभावाचे आहेत, त्यामुळे हे एकमेकांशी जुळवून घेऊ शकत नाहीत, असेच काहीसे झाले. घरच्यांचा विरोध पत्करून ज्या दोघांनी एकमेकांशी लग्न केलं, एकमेकांच्या भविष्यासाठी आणाभाका घेतल्या, त्यांचा हा दुर्दैवी शेवट पाहून मात्र मन सुन्न होतं. यातून आपल्याला शिकायला एकच मिळतं, नातं घट्ट करण्यासाठी एकमेकांचे स्वभाव एकमेकांनी समजून घेणं फार गरजेचं आहे. जर एक जण चिडला आहे तर तिथे दुसऱ्यानं शांत बसणं गरजेचं आहे. एखाद्या गोष्टीला चिंगमसारखं खूप खेचू नका, कारण जर खूप खेचलं तर तुटणार आहे. त्यामुळे आपल्या हातामध्ये जी परिस्थिती आहे तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. दोघांनी एकमेकांना समजून घेणं फार गरजेचं असतं. उगाच चिडचिड भांडण करून तुमच्या हाती मात्र काहीही लागणार नाही. ह्या गोष्टीचं नेहमी भान ठेवणं गरजेचं आहे. एका छोट्याशा गोष्टीचा वाद हा कुठल्या कुठे पोहोचू शकतो याचं एक उदाहरण आपल्याला या सत्य घटनेमधनं पाहायला मिळतं. या घटनेविषयी तुमचं मत काय आहे ते नक्की कळवा आणि अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.